नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही चाललेलो आहे श्री मलंग गडावर. माझी बहिणीच हो नानाचा पोरे काका काकू. तर आम्ही अचानक निघालो, काही ठरवलं नव्हता. मलंगगडाची पालखी आहे, तर आज पालखी गेलेली आहे गडावर, तर जायचा ठरवलं तर जायचं. रामकृष्ण हरी. तर आता वरती आलेलो आहे आम्ही रोपवेमध्ये. आता मंदिराकडे चाललेलो आहे, समाधी मंदिराकडे. तर पालखी सोहळ्यानिमित्त तर आता थोडाफार काम केलेलं आहे. आणि बाया आत्या. तर आम्ही पोचलेलो आहे ते समाधी स्थलाजवळ. तर मलंग श्री मलंग. बघू शकता दीपमाल आणि हे नाथांचं समाधी मंदिर. प्रदक्षिणा मारलेली आणि काका काकू प्रदक्षिणा मारून बसलेले आहेत. हे बघू शकता कलशस्थानी मच्छिंद्रनाथांचं चिन्ह म्हणजे मत्स्य हे कलशावर विराजमान आहे, बघू शकता. जय मलंग श्री मलंग. तर आता आम्ही दर्शन घेऊन निघालेलो आहे परतीच्या प्रवासाला. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आता <clears throat> आलेले. तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. आला रोपवे, रात्रीचं दृश्य.